स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जिथे बोलणेही अवघड होते, अशा काळामध्ये आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी वृत्तपत्र सुरू करून समाजाचे हित लक्षात घेऊन समाज जागृती करण्याचं मोठं काम केलं असल्याचं मत कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे यांनी व्यक्त केलं. वाशी येथे आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. वाशी येथील कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये पत्रकार सन्मान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गंभीरे तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार बळीराम जगताप आणि मुकुंद चेडे हे होते. डॉक्टर गंभीर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यानंतर पत्रकार मुजावर एम आय बळीराम जगताप यांनी पत्रकारितेविषयी आपले मत व्यक्त केलं. यावेळी पत्रकारांचा सन्मान देखील करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर आनंद करडे यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक एम डी उंद्रे आणि आभार प्राध्यापक डॉक्टर बालाजी देवकते यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक राजेश उंद्रे, प्राध्यापक एम डी टिपरसे, स्वप्नील शेळकांडे, मुकुंद कोळी आणि चंद्रकांत घाडगे यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.